रस्ता सुरक्षा अभियानाअंतर्गत जनजागृती. मिरज वाहतूक नियंत्रण शाखेकडून गाडवे चौक येथे अभियान. महाराष्ट्रभर छत्तीसावा रस्ता सुरक्षा अभियान सध्या सुरू आहे. त्याप्रमाणे मिरजेतील वाहतूक नियंत्रण शाखेकडून विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असून सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम सुरू आहे.
केंद्र आणि राज्य शासनाकडून वाहतुकीसाठी ज्या नियम अटी आहेत त्याची जनजागृती ही वाहतूक नियंत्रण शाखा मिरज यांच्याकडून सुरू असून गाडगे चौक ते कॉर्नर सभा घेऊन वाहतुकीच्या नियमावलीबाबत आणि समस्यांबाबत जनजागृती करण्यासाठी सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये अपघाताचे प्रमाण वाढले असून ते कशाप्रकारे कमी करता येईल त्याचे मार्गदर्शन तसेच वाढती वाहने कमी करण्यासाठी आणि दुचाकी किंवा चारचाकी वाहन चालवत असताना वाहतुकीचे नियम पाळून वाहन चालवण्यासाठी ही जनजागृती मोहीम करण्यात आली आहे, अशी माहिती वाहतूक नियंत्रण शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांनी दिली आहे.
नमस्कार. केंद्र शासन तसेच राज्य शासनाच्या छत्तीसावे रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार पंचवीस एक जानेवारी ते एकतीस जानेवारी या दरम्यान हे अभियान संपूर्ण देशामध्ये एक चांगला उपक्रम म्हणून राबवण्यात येत आहे. याचीच एक सुरुवात म्हणून वाहतूक नियंत्रण शाखा मिरजतर्फे आपण आज गाडवे चौक येथे कॉर्नर सभा घेत आहोत. या सभेचा उद्देश लोकांमध्ये वाहतुकीचे नियम, वाहतुकीच्या ज्या काही समस्या असतील किंवा वाहतुकीचे राज्य शासन, केंद्र शासन यांनी जी नियमावली बनवलेली आहे त्या नियमावलीचा सर्व जनमानसात प्रसार करणे, जेणेकरून आपल्या सभोवताली ज्या घडणाऱ्या घटना असतील, अपघात असतील, हे अपघात थांबवण्यामध्ये याचा वाटा निर्माण व्हावा, अपघात कमी व्हावेत. प्रत्येकाच्या घरी आज बऱ्यापैकी जवळपास एका घरी दोन ते तीन वाहनं आहेत. या वाढत्या वाहनामुळे लक्षात घ्या, रस्त्याची संख्या किंवा रस्त्याची रुंदी वाढत नाहीये, परंतु रस्त्यावरती येणाऱ्या वाहनाची संख्या वाढत आहे आणि या वाढत्या वाहनामुळे अपघातही तितक्याच प्रमाणात वाढत आहेत. तर हे अपघात होऊ नये आणि या अपघात लोकांचे बळी जाऊ नये याकरता लोकांनी वाहतुकीचे नियम पाळावेत. वाहतुकीचे आर टी ओने किंवा पोलीस प्रशासनाने जे वेळोवेळी घालून दिलेले निर्बंध आहेत, ज्या काही सूचना आहेत त्या सूचनाचं पालन करावं. या सर्व गोष्टीचा उहापोह करण्यासाठी हे अभियान संपूर्ण देशामध्ये एक ते एकतीस जानेवारीच्या दरम्यान आपण घेत आहोत. या अभियानामध्ये आपण सर्व नागरिक सहभागी व्हाल. आपण सर्वांनी वाहतूक.
महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.